फक्त पैशाच्या बळावर नव्हे तर दुसऱ्यासाठी काहीतरी करण्यात समाधान असतं. आम्ही समाजासाठी काही करू शकलो याचं मोठं समाधान आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांनी केलं. गडहिंग्लजमध्ये अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या नव्या शैक्षणिक संकुलाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजमधील लिंगनूर माळावर उभारलेल्या अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या नव्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन डॉक्टर मंदाकिनी आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या हस्ते झालं. निळसोसी सिद्ध संस्थान मठाचे जगद्गुरू डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. अगदी कमी विद्यार्थ्यांच्या बळावर सुरू केलेला हा प्रवास आज एक हजार सहाशे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्याचं अभिनवचे संस्थापक डॉक्टर अमोल पाटील यांनी सांगितलं. यंदा प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते लिंगनूर माळावर एक हजार वृक्ष लावून त्यांचं संगोपन करणार असल्याचंही ते म्हणाले. श्रुती पुनपळ हिनं मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर अमोल पाटील आणि पूजा पाटील यांचा महास्वामीजी तसंच आमटे दाम्पत्यांच्या वतीनं सत्कार झाला. जीवनामध्ये पैसा महत्त्वाचा असला तरी केवळ पैशामुळं कुणीही समाधानी नसतं, दुसऱ्यांसाठी काही करण्यात समाधान असतं. म्हणूनच आम्ही समाजासाठी काही करू शकलो त्याचं मोठं समाधान आहे, असं डॉक्टर प्रकाश आमटे यांनी नमूद केलं. एकेकाळी खेड्यातला माणूस शहरापर्यंत पोहोचणार नाही याची दक्षता घेणारी व्यवस्था भेदण्याची ताकद फक्त शिक्षणात असल्याचं जाणून फुले, शाहू, आंबेडकर अशा विभूतींनी शिक्षणाचा प्रसार केला. आज आधुनिकतेची कास धरून अभिनवसारख्या अकादमीच्या माध्यमातून शिक्षण अगदी दारापर्यंत आलंय, असं डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांनी सांगितलं. अभिनवच्या माध्यमातून सुशिक्षित, सर्वोत्तम आणि सर्वाधिक राष्ट्रीय संपत्ती घडो अशा शुभेच्छा महास्वामीजींनी डॉक्टर अमोल पाटील यांना दिल्या. यावेळी अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनचे कर्मचारी, विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते.